हाय, हॅलो, नमस्कार. पर्वची दुनिया फॅमिलीमध्ये मी समीक्षा आणि इथे आहे पर्व. तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत करत आहे. आणि आज आहे, हो, काय आहे आज?
Saturday, Sunday.
Sunday. आज आहे Republic Day. Happy Republic Day सांग. हो, आज आहे प्रजासत्ताक दिन आणि आज आम्ही निघालेलो आहोत बाहेर जायला. आज आम्ही जाणार आहोत हो, आईकडे जाणार आहोत, मुमाईकडे, आणि त्याच्यानंतर जाणार आहोत सासरी.
अजून मामाकडे.
अशी माहेरी सासरी अशी धावती भेट. ॲज युजल ड्रायव्हिंग करतायत. भारवी नाही, भारवीची सध्या एक्झाम आहे, त्यामुळे भारवी आता सध्या कुठेही दिसत नाही. तर चला जाऊया. तसंच प्रजासत्ताक दिनाचं काही मध्येच असं कुठे फ्लॅग होस्टिंग वगैरे दिसेल तर तेही तुमच्यासोबत शेअर करते. आणि बाकीचे आजच्या दिवसात काय होणार, काय काय होणार आहे, आम्ही कुठे जाणार आहोत आणि कशासाठी आहोत, ह्या सर्व गोष्टी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. चला बाबू, कुठे येणार आहे? आता फायनली आम्ही येऊन पोचलेलो आहोत पालघरमध्ये. आणि पालघरमध्ये चणेशिंग, म्हणजे मला ते चणेशिंग खूप आवडतात. इकडे पाचबत्तीवर जे जे पालघरचे असतील बघणारे त्यांना माहिती असेल. तर संदीप आता चणेशिंग आणायला गेलेले आहेत. चणेशिंग आणि लस्सी, हां मला आठवलं, मनीषा डेअरीमधली लस्सी, चणेशिंग आणि हां मिक्स लस्सी असते ही, विथ आईस्क्रीमवाली ही लस्सी असते, ती खूप आवडते, ती आणलेली आहे. तर चला आता आम्ही 5 मिनिटात 10 मिनिटात पोचू घरी. मिक्स लस्सी. आम्ही 10 मिनिटात पोचू घरी आईकडे आणि मग बाकीचं सर्व बघू. फायनली आता आम्ही आलेलो आहोत. हे दिसतं ते आईचं घर. तसं बघितलं तुम्ही बऱ्याच वेळा तरी. आणि पर्वला खूप लागलाय भूक. पर्व बसलाय जेवायला, है ना पर्व? कसली भाजी केली मोमायने?
मटन.
मटन तुला आवडतो का?
तिथे भाजी आहे बरोबर. पाय पाय बाबू पाय. मटणाची भाजी आहे. आणि थायलंडवरनं आणलेला हा सर्व पसारा तुम्हाला मी ह्याचा व्हिडिओ शेअर करेल, आईने काय काय आणलं आहे. ओ my God. आणि पर्वला आणलेली आहे गाडी. हो, ही गाडी आणलेली आहे, है ना पर्वा? कोणी आणली? कुठून कुठून?
एअरपोर्ट.
हां, एअरपोर्ट थायलंड.
थायलंड.
आणि इथे बघतात काय काय आहे संदीप.
आमच्यासाठी काय नाही आणलं.
<laughs> आणि त्यांच्यासाठी आणलेलं आहे हे वॉलेट्स. दाखवेल मी तुम्हाला ते एक व्हिडिओमध्ये. तर आम्ही सर्व बघतोय. तर आता काय काय आणलं त्या वस्तू वगैरे बघतो. आधी जेवून घेतो, भूकला खूप लागले, ते नंतर बोलतो. परवाने गाडी खोलायला घेतलेली आहे. मग तोंड दिसेल असं का? आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता थायलंडवरून काय काय शॉपिंग करून आईने आणलेले ते सर्व आम्ही बॅगेत भरत आहोत. चॉकलेट टेस्ट केले वेगवेगळ्या प्रकारचे. हे आहे. असे 2-3 प्रकार, 4-5 प्रकारचे चॉकलेट्स वगैरे ते मी नंतर तुम्हाला घरी गेल्यावर दाखवेल काय काय आणलेलं आहे ते. बाकीचं आता सर्व आम्ही बॅग पॅक करतो. आता आम्हाला पुन्हा निघायचं आहे जायला. नंतर बाकीचं सांगते तुम्हाला सर. तर आता जेवण वगैरे करतो, सर्व बॅग बिग भरली. थायलंडवरनं काय काय आणलेलं आहे ना बरोबर?
हो, अजून इतकी इतकी मोठी गाडी आणली.
हो, भारी आहे.
भारी आहे.
हो, दाखवली ना आता.
हं.
तर आमचं सर्व बॅग बिग पॅक केलं सर्व. हिरवी भाजी वगैरे आईने दिली.
अजून आम्ही सेल घेऊन येतो तेव्हा आम्ही त्याच्यात सेल टाकतो रिमोटमध्ये, तेव्हा आम्ही तुम्हाला दाखवायचं.
हो हो, गाडीमध्ये सेल टाकाय ना तेव्हा परवा तुम्हाला ते दाखवणार आहे. आणि आता आम्ही निघालेलो आहोत. आता मी वेअर केलेली आहे साडी, पुन्हा ड्रेस चेंज केला. ॲज युजल ड्रायव्हिंग करते आणि आता ड्रायव्हर.
ड्रायव्हर. मला फक्त पर्सच आणली आहे, बाकी काय आणलं नाही माझ्यासाठी.
आणि
अजून खूप सारे चॉकलेट्स आणले.
हो, खूप सारे चॉकलेट. आता मी बोलू.
हं.
तर आता आम्ही निघालेलो आहोत दहिसरला जायला, म्हणजे गावाला. तिकडचं दाखवते तुम्हाला. थोडं एक हे आहे, तिथे जायचं आहे. तुम्हाला थोडं घरचं थोडंसं लुक दाखवेल कसं आहे काय, आणि बाकीचं सर्व सांगते तुम्हाला. आता इथे आम्ही आलेलो, ते आहे आमचं गाव. पोचलेलो आहोत आमच्या गावात. त्यांचं गाव आहे ते संदीपची.
अजून अजून अजून
आमचं गाव.
काय अजून?
अजून
पर्वाचं गाव.
अजून इकडे नेटवर्क नाही मिळत.
हो, मोबाईलचा इथे नेटवर्कचा इश्यू म्हणून परवा सांगतो नेटवर्क नाही. तर आता जाऊया.